गेल्या पाच वर्षामध्ये सुनील टिंगरेंच्या पाठपुराव्यामुळं जवळपास दीड हजार कोटी रुपयाचा निधी हा आम्ही देऊ शकलो. त्याच्यातली वडगाव शेरीकरांनो दोन वर्ष वाया गेली करोना आणि विरोधी पक्षात, तीनच वर्ष मिळाली दीड हजार कोटी. माझी तुम्हाला विनंती आहे की उद्याच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका येणार, महायुतीचा आल्यात महायुतीचा आम्ही उमेदवार देणार. माझी आपल्याला विनंती आहे की महायुतीचा उमेदवार देत असताना त्यामध्ये तुमच्या मनातलाच उमेदवार मी देणार आहे, त्याबद्दल काळजी करू नका. पण तो या अर्थाने काही लोक इकडे जातात तिकडे जातात. लोकशाहीमध्ये घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानात प्रत्येकाला अधिकार आहे, त्याच्यामध्ये मी काही टीका टिप्पणी करू इच्छित नाही. परंतु कारण नसताना अलीकडच्या काळामध्ये एक चांगला लोकप्रतिनिधी ज्यांनी नगरसेवक म्हणून पण चांगलं काम केलं, सगळ्यांच्यात मिळून मिसळून राहणारा, सर्व समाजाला एक न्याय देण्याचा प्रयत्न करणारा अशा सुनील टिंगरे असताना त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न काहींनी त्या ठिकाणी केला. मित्रांनो, मी पण पस्तीस एक वर्ष राजकीय जीवनात काम करताना